आता अकोले विधानसभा मतदारसंघासाठी आज शिवस्वराज्य यात्रेची सभा झाली प्रचंड प्रतिसाद आपण सगळ्यांनी डोळ्याने पाहिला बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जिथं आम्ही लढण्याची शक्यता आहे त्यातले काही मतदारसंघ आम्ही जाऊ शकलो नाही वेळेअभावी पण सर्व ठिकाणी अतिशय उत्तम प्रतिसाद आहे केंद्रातले मंत्री देखील आता राज्यामध्ये अनेक दौरे करताना दिसतात म्हटलंय की राष्ट्रवादी असेल किंवा पवार असतील किंवा था पक्ष यांच्या जे नाराज कार्यकर्ते आहे यांना बोला यांना जवळ घ्या पक्षाच्या मुळावरती घाला घाला गा। असं आहे की भारतीय जनता पक्ष हा बूथ पन्ना प्रमुखापर्यंत पोहोचलेला पक्ष आहे असं आम्ही ऐकत होतो पण लोकसभेला सगळे पन्ने वादळामध्ये उडून गेले त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसं निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातनं भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रातले हे युतीचं सरकार हे काढण्याचं त्यांना सत्तेतून उतरवण्याचं काम करायचं हा निर्धार सामान्य जनतेने केलेलं आहे त्यामुळं काहीही केलं तरी जनता निवडणूक हातात घेते हे आम्ही मागच्या निवडणुकीत बघितलेलं आहे आणि जनतेने एकदा निवडणूक हातात घेतली की चमत्कार होतात त्यामुळे ह्या सगळ्या सिस्टेम्स कुठल्याही वर्क करत नाही

त्यात माझ माझी सीट सोडली आहे का जरा विचारून घ्या त्यांना महाराष्ट्रात लोडशेडिंग चालू आहे महाराष्ट्रामध्ये विजेच्या संदर्भात अच्छ प्रचंड हेळसाळ या सरकारनं केलेली आहे आणि घोषणा मोठ्या सोलर एनर्जी देतो या देतो त्या देतो आजच्या वीज देण्याची नोबत सरकारवर पुन्हा यायला लागलेली आहे सरकारचं हे फेल्युअर आहे सरकारने इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये लक्ष दिलं असतं तर ही परिस्थिती आली नसती पण आता पुन्हा लोड शेडिंगला महाराष्ट्राला तोंड द्यायला सुरुवात झालेली असं दिसतंय छत्रपती संभाजीनगर मध्ये महा विकास आघाडीकडून मतं बाजूला नेण्याचे अनेकांचे प्रयत्न चालू आहेत महाविकास आघाडीच्या मतात वाटा कसा बाजूला काढता येईल असा प्रयत्न चालू आहे आणि माझी तिसऱ्या आघाडीतल्या सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आण विचारांचं सरकार आणण्यासाठी आपण सगळ्यांनी एक व्हायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेचा निर्धार पक्का आहे की महायुतीचं सरकार बाहेर काढायचं सत्तेतून आणि त्यामुळं पक्ष मतं फुटतील किंवा मतांचं डायव्हर्शन होईल अशा कोणत्याही गोष्टीला महाराष्ट्रातली जनता थारा देत नाही हे मागच्या लोकसभेला आपण पाहिलेलं आहे

आणि फार मोठ्या प्रमाणात याच्यात गैर गै गैरकारभार झालेला आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खायला सोडले नाही मग बाकीच्यांचं काय घेऊन बसलं आहे त्यामुळं भ्रष्ट राजवटीच्याकडून काही फार आमच्या अपेक्षा नाही आहेत आता त्यांनी वीस कोटी रुपये देऊन पुन्हा पुतळा उभा करण्याचं घोषणा केलेली आहे की वीस कोटी रुपये पुतळा उभा करायला वीस कोटी लागतात का काय काहीतरी कॉमन सेन्स वापरला पाहिजे पण मोठ्या घोषणा करणे मोठ्या रकमा घोषित करणे आणि पुन्हा त्याच्यात मनमानी करणे हे प्रकार सतत प्रत्येक प्रकल्पाबाबतीत यांच्या दिसतात आज महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्यवस्थित त्या ठिकाणी उभा करायला तिथल्या वाऱ्याचा वेग तिथल्या पावसाचं पडणारं प्रमाण तिथल्या समुद्रकाठाला येणारे लाटा इथं समुद्राच्या काठालाच आहे तो किल्ला या सगळ्यांचा आणि तिथल्या नैसर्गिक परिस्थितीचा विचार करायला थोडासा स्टडी करायला वेळ पाहिजे संशोधन केलं पाहिजे आणि त्यानंतर त्या पुतळ्याच्या योग्य प्रमाणे स्ट्रक्चर उभं करण्यासाठी डिझायनिंग केलं पाहिजे पुतळ्या सहजासहजी गडबडीत निवडणुकांकडे तोंड बघून निवडणूक आहेत म्हणून गडबडीत घोषणा करून उभा करू नका नाही तर पुन्हा काहीतरी घोटाळा होईल त्यामुळे जरा शांतपणे सरकारने घाबरून जाऊ नये कारण सरकारची अक्षम्य चूक महाराष्ट्र मान्यच करणार नाही पण पुतळा उभा करताना आता पुन्हा ती चूक करण्याचा प्रयत्न होऊ नये आपण येत अमित बांधे यांच्या स्वरूपा आणि काल सेलो पिता पुत्र हे त्यांची शरद पवार यांची झालेली भेट यावर आपण कसं पाहता हा पहिला प्रश्न आणि दुसरा जे आपल्या राष्ट्रवादी पक्षाला सोडून मध्ये गेले असं आहे की पवार साहेबांना सर्व पक्षातली मान्यवर नेते भेटत असतात बोलत असतात किचड साहेबांनी तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले त्यामुळे ते त्या ठिकाणी भेटायला गेले असतील काय कारण आहे किंवा कोणता उद्देश आहे हे आम्हाला कोणाला माहित नाही त्यामुळे त्यांनी भेटली घेतलेली भेट आहे अनेक लोक भेटायला जातात त्यामुळं त्याविषयी मी भाष्य करणं मला माहीत नाही काय चर्चा कशाबद्दल झालेली आहे त्यावर मी बोलणं योग्य नाही आता दुसरा प्रश्न काय होता पहिला प्रश्न तर आज सिलो इथे झालेली आणि भविष्यामध्ये भाजप पक्षामध्ये गेलेले जे काही आमदार आहेत तुम्ही त्यांना गद्दार म्हणून बघता त्यांना परत पक्षामध्ये घेणार दोन दोन फरक आहेत एक म्हणजे आमच्या पक्षात पवार साहेबांच्या आशीर्वादाने जे निवडून आले आणि ज्यांनी पक्ष सोडला ते गद्दार यापूर्वी दुसऱ्या कुठल्या पक्षात जर कोणी गेलं असेल आणि त्याचं मतपरिवर्तन झालं असेल किंवा त्याला येऊन आमच्या पक्षात यायचं असेल तर ती गद्दार नाही त्यांना आलेला तिकडचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना पुन्हा वाटतं आणि कार्यकर्त्यांना वाटतं की आपण पवारसाहेबांच्याच पक्षात जायला पाहिजे होतं पवारसाहेबच योग्य नेते आहेत त्यामुळं असे काही लोक परत येण्याच्या आद इनक असे म्हणजे इतर लोकं काही मी मग अशी भाषणात एक उदाहरण सांगितलं असे तर त्याचं स्वागत केलं नाही पिचर, पिचर, आ... आ... पिचर साहेबांनी परत येण्याची इच्छा व्यक्त केलेली नाही त्यामुळे त्यांनी येण्याची इच्छा व्यक्त करायची आधी स्वागत करण्याचा मला काही अधिकार नाही त्यामुळे इच्छा व्यक्त केल्यावर पवार साहेब त्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घेतील एक गंभीर आरोप करत एक उच्च न्यायालयात याचिका दाखल केली त्यांनी म्हटलं की शाळेची ट्रस्टी आणि तिथे जी सगळी व्यवस्था आहे की मुलांचे मानवी तस्करी वगैरे याच्यामध्ये सगळे सहभागी होते पोर्नोग्राफी वगैरे असा प्रकार तिथे चालू होता असा गंभीर आरोप करत त्यांनी याचिका दाखल केली एनकाउंटर हे सगळं कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं केलं नाही खरं म्हणजे साधा विचार मी आपल्या समोर ठेवतो की दोन पोलीस बाजूला आहेत मी मध्ये आहे समोर पोलीस आहे त्याच्या खिशातली रिव्हॉल्वर त्याच्या कमरेला लावलेली रिव्हॉल्वर मी काढून माझ्या डोक्यावर पुरखा आहे तरी मी त्याची रिवॉल्वर काढली लोड केली आणि फायर केली ह्या घटनेला दोन तीन मिनटं किंवा वीस पंचवीस सेकंद जाऊ शकतात त्याच्यावर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले मी नाही केलेलं कोर्टाने केलेलं आहे कोर्टाने पोलिसांच्या या सगळ्या घटनेवर अनेक प्रश्न विचारलेले आहेत त्यामुळं तो एक वेगळाच प्रश्न आहे पण हे जी संस्था चालक आहेत किंवा पोलीस विभागाने दिरंगाई केली नोंद करायला एफ आय आर या दोघांची चौकशी व्हायला पाहिजे ती तो जो गुन्हेगार होता त्याने कदाचित या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकला असता किंवा नाही मला माहित नाही त्यामुळं तो प्रकाश टाकायला सुरुवात केली असेल म्हणून काही आहे का या सगळ्या गोष्टीचा विचार आता कोर्ट करेल जमीन मिळत नाहीये त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की उद्या करण्यासाठी पूर्ण मृतदेह

तालुका आदिवासी म्हणून माझा एक सत्तापुरक्षित समाजात आहे आता त्यांनी सरकारकडे मागण्या केलेल्या आहेत सरकारने त्याविषयी विचार करायचं ठरवलेलं आहे सरकार त्यांच्याशी बोललेलं आहे सरकारकडे निर्णय घेण्याची आता अधिकार आहे सरकारने निर्णय घ्यावा आम्ही या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत सरकारने काहीतरी सरकार त्यांच्याशी बोलले मराठा समाजाशी बोलले त्या दोघांशी बोलून त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत काय नाही या सगळ्यांच्या गोष्टींच्याविषयी सरकारने निर्णय घ्यावा असं खुश रेपात मी जेलमध्ये गेल्यानंतर असं म्हटलं की माझ्या बायकोच्या अशोकची किंमत भाजपला मोजावी लागेल काल जेव्हा कोल्हापुरात अमित शहा त्यांना भेटायला गेले पण त्यांची किंमत आणि त्यांचं समाधान झालं असं काय तुम्हाला हा विरोधाभास लक्षात येतो हेच मला समाधान आहे धन्यवाद आला रे आला मान्सून सेल आला आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत सेल महाबचत महोत्सव श्री स्वामी समर्थ क्लॉथ मॅचिंग सेंटर मध्ये सुरू जेन्टी पासून पुढे पर्कर रुपये पंचावन्न ब्लँकेट रुपये एकोणनव्वद डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत झील रेनवेअर वीस टक्के सूट जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू अजून बरेच काही या पहा खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर शाखा नंबर एक अगस्ती कॉम्प्लेक्स दुसरा मजला बाजारतळ अकोले शाखा नंबर दोन होलसेल साडी विभाग भिंगारे गोडाम शेजारी कचेरी रोड परिसर अकोले संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस